नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजच्या एकसष्टाव्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. राजविद्या राजगुह्य योग म्हणजेच गीतेतला नववा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. एखादी गोष्ट कशी करायची हे माहीत असले की ती गोष्ट करायला सोपी होऊन जाते. याचा अर्थ हाच की गोष्टींचे ज्ञान असणे हे आपल्या उपयोगाचे आणि फायद्याचे आहे. गोष्टींच्या ज्ञानापेक्षा एक असे ज्ञान आहे जे जाणून घेतल्यास सगळीच संकटं दूर होतील. कुठलं असेल हे ज्ञान? या प्रश्नाचे उत्तर शोधूया आजच्या या भागात. राजविद्या राजगुह्य पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षावगमन धर्म्यम सुसुखं कर्तुमव्ययम. या श्लोकातून Sri Krishna Arjun आला सांगतात की जे ज्ञान मी तुला सांगणार आहे ते ज्ञान ज्ञानाचा राजा आहे आणि सर्व रहस्यांमध्ये सर्वात गहन किंवा प्रोफाऊंड आहे. ते ऐकणाऱ्यांना शुद्ध करते. हे धर्मानुसार आचरणात आणण्यास सोपे आणि सदैव परिणामकारक आहे. मागच्या भागात आपण राजविद्या राजगुह्य या शब्दांचे अर्थ जाणून घेतले. राजविद्या म्हणजे सर्व ज्ञानाचा राजा, राजगुह्य म्हणजे सर्वोच्च रहस्य किंवा the supreme secret. तसेच हे ज्ञान ऐकण्याकरता कुठले गुण अपेक्षित आहेत ते पण जाणून घेतले. भगवद्गीतेतील आत्तापर्यंतचे ज्ञान ऐकून आपण एक गोष्ट म्हणू शकतो, आपले कर्म हे आपल्या या जीवनावर आणि येणाऱ्या पुढच्या जन्मावर परिणाम करतात. कर्म हे पार पाडायलाच लागतील. Hindu धर्मानुसार हे कर्म तीन प्रकारचे असू शकतात. यांना थोडक्यात समजूया. पहिल्या प्रकारचे कर्म म्हणजे क्रियमाण कर्म. या त्या कृती आहेत ज्यांचा परिणाम हा आपल्या आत्ताच्या जीवनावर आणि कदाचित भविष्यावर देखील होऊ शकतो. Mahabharatat ज्येष्ठ पांडव बंधू युधिष्ठिर यांनी दुर्योधन बरोबर एक फासाचा खेळ खेळला. ते तोच खेळ हरले. याचे वर्तमानातले परिणाम म्हणजे पांडवांना बारा वर्ष वनवासात राहायला लागले.
या कृतीचा भविष्यावर झालेला परिणाम म्हणजे कुरुक्षेत्रावर घडलेले महायुद्ध. दुसऱ्या प्रकारचे कर्म म्हणजे संचित कर्म. आपल्या सर्व चांगल्या आणि वाईट कर्मांचा एकूण समावेश जो पुढच्या जन्मी नेला जातो ते म्हणजे संचित कर्म. तिसऱ्या प्रकारचे कर्म हे प्रारब्ध कर्म, म्हणजे भूतकाळातील क्रिया ज्या आपल्या आत्ताच्या वर्तमानातील जीवनावर परिणाम करत आहेत. या कर्मांबद्दल जाणून घ्यायचे कारण म्हणजे हेच की या सगळ्या अध्यायातून मिळालेल्या ज्ञानातून आपण आपल्या ह्याच कर्मांचे परिणाम बदलू शकतो. Sri Krishna जे ज्ञान Arjun आला सांगणार आहेत ते ज्ञान सार्वभौम किंवा सॉव्हरेन आहे, पण त्याचबरोबर पवित्र, सर्वोच्च, नीतिमान आणि शाश्वत आहे. ते असेही म्हणतात की या ज्ञानाचा सराव करणे सोपे आहे. हे ज्ञान धर्माचे पालन करते. हे ज्ञान मिळवून आपण परमात्म्याशी जोडले जातो. याच परमात्म्यापर्यंत पोचण्यासाठी मनातील सर्व भ्रम दूर करावे लागतील, त्याग व तपस्या करायला लागेल. तसेच ध्यानाभ्यासाची पण गरज आहे. हे ज्ञान मिळवत असताना कदाचित आपल्या मनाला एक भीती वाटू शकते, मी सगळे ज्ञान विसरलो तर काय? पण असे होणे शक्य नाही, कारण ब्रह्मज्ञान ही आपली मूळ स्थिती आहे, the original state. त्यामुळे आपण ज्ञान हे विसरू शकणार नाही. मात्र जीवनातील कठीण निर्णय हे सहज घेऊ शकू. आपल्या राज्याचे रक्षण करणे, आपल्या प्रजेसाठी लढणे हे राजाचे कर्तव्य असते. तसेच हे मिळालेले ज्ञान राजविद्या मनातील इच्छा, लोभ, क्रोध या सर्व वाईट गोष्टींचा नाश करण्यास मदत करते. जगद्गुरू आदी शंकराचार्यजी यांनी लिहिलेल्या भज गोविंदम स्तोत्रम ह्यातील एक श्लोक ऐकूया. कुरुते गंगा सागर गमनम व्रतपरिपालन मत्वा दानम ज्ञानविहीन सर्वमतेन भजति न मुक्तिं जन्मशतेन. या श्लोकात आदी शंकराचार्य म्हणतात की कोणी गंगासागरावर जाऊन उपवास करू शकतो, दान धर्म करू शकतो. हे केले तरी ज्ञानाशिवाय शंभर जन्मांनंतरही एकाला मुक्ती मिळू शकत नाही.
ज्ञान मिळवले नाही तर जगात वावरणे शक्यच नाही. लहान मुलं चार पाच वर्षापासून शाळेत जायला लागतात, वेगवेगळ्या गोष्टी शिकतात, जेणेकरून जग कसं चालतं ह्याचा त्यांना अंदाज लावता येतो. पण आपण विसरतो की खरं ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, आत्मबोध. आणि हेच सेल्फ रिअलायझेशन किंवा एनलाइटनमेंट आपल्याला मोक्ष याच्याजवळ नेईल. ज्ञानाचा मार्ग लांबचा आहे. मनाची तयारी तर आपण करतच आहोत, पण त्याचबरोबर थोडा पेशन्स आणि जाणीव किंवा अवेअरनेस लागणार आहे. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.